हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. किंडर जॉय स्कूलमध्ये शिक्षिका भरती, शनिवारी बारा एप्रिल रोजी घेतली जाणार मुलाखत. Symbol of Knowledge Education Association संचलित किंडर जॉय स्कूल, वासिंद, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे इंग्रजी माध्यमाच्या शाळेसाठी इंग्रजी माध्यमाची शिक्षिका भरणे आहे. तरी इच्छुकांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी बारा वाजेच्या दरम्यान किंडर जॉय स्कूल, वासिंद, भोंडवे निवास, किनारा बंगलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मुरबाड रोड, शास्त्री कॉलनी, वासिंद पूर्व येथे मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. मुलाखतीबाबत खालील महत्त्वपूर्ण सूचना. एक, शैक्षणिक पात्रता पहिली ते बारावी इंग्रजी माध्यम, अध्यापन पदविका डी एड इंग्रजी माध्यम असा उमेदवार उपलब्ध न झाल्यास ए फक्त अध्यापन पदविका इंग्रजी माध्यम, बी अथवा इंग्रजी माध्यमातील शिक्षण आणि अध्यापन पदविका डी एड इंग्रजी माध्यम, सी अथवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेसाठी शैक्षणिक पात्रतेचा तत्सम उमेदवार प्राधान्यक्रमाने शिक्षणाच्या संवर्गानुसार निवड केला जाईल. एक, उमेदवाराचे वय शासन निर्णयानुसार ग्राह्य धरण्यात येईल. दोन, स्थानिक उमेदवाराचा प्राधान्यक्रमाने विचार केला जाईल. अत्यंत महत्त्वाची सूचना, उमेदवारांनी कृपया आपल्या स्वखर्चाने मूळ कागदपत्र तथा आवश्यक कागदपत्रांच्या साक्षांकित एक बंच झेरॉक्स प्रतीसह आणि स्वतःच्या अर्जासह दिलेल्या वेळेतच उपस्थित राहावे ही विनंती, असे आवाहन Symbol of Knowledge Education Association सचिव गणेश गुरुनाथ गायकवाड तसेच किंडर जॉय स्कूलच्या मुख्याध्यापिका पौर्णिमा गणेश गायकवाड यांनी केले आहे. मुलाखतीसाठी आत्ताच संपर्क करा. गणेश गुरुनाथ गायकवाड, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणसत्तर एकोणसत्तर एकाहत्तर एकतीस, तसेच पौर्णिमा गणेश गायकवाड, संपर्क क्रमांक ऐंशी सत्त्याण्णव चोपन्न तेरा पंचावन्न. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.